आमच्या अन्वीने ना ह्या दिवाळीला असं ना किल्ला बनवला होता. आता पहा, कोणी कोणी मुलं आहेत ना किल्ला वगैरे बनवतात आणि तो अगदी विसरूनही जातात की आपण किल्ला बनवला होता. पण ज्या दिवसापासून किल्ला बनवलेला आहे तर रोज संध्याकाळी आमच्या अन्वीचं काम असतं की रोज अशी दिवे पेटवते, किल्ल्याला लावते, हे पहा अशा लाईटिंग वगैरे अशी धूप जाळते आणि ती सगळे किल्ल्यावरती अशी महाराजांना तिनं असं महाराजांना किल्ल्यांवरती केलेलं आहे आणि ती सगळीकडे अशी ही करते, दिवे वगैरे पेटवते. तर तिला खूप छान वाटतं, तिला फार आनंद वाटतो आणि तिला आवडतं असं काही करायला. तर मलाही फार छान वाटतं की तिला गड आणि किल्ल्यांबद्दल एवढी आवड आहे. आजकाल मुलांना माहितीही नाही आहेत की गड आणि किल्ल्यांबद्दल फार काही, कुठला गड काय. आणि तिला ट्रेकिंग करायला आवडतं, तिला गड किल्ले हिस्ट्री तिला शिवाजी आपल्या महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची हिस्ट्री तिला खूप आवडते. तिला खूप आवड आहे आपल्या महाराजांबद्दल ऐकण्याची, त्यांनी काय पराक्रम केले ते त्याबद्दल जाणून घेण्याची. आणि ते पाहून मलाही फार आनंद वाटतो की तिला अशा प्रकारची आवड आहे. त्याच्यामुळे तिची जी क्युरिओसिटी पाहून आम्ही तिला खूप साऱ्या महाराजांबद्दल गोष्टी सांगत असतो. आणि आपण प्रत्येकाने महाराजांच्या गोष्टी, त्यांच्या कथा ते व्हिडिओ थ्रू याच्यातर्फे आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे ना. आता स्कूलमध्ये कितपत सांगतात हे आपल्याला माहीत नाही, पण आपल्या परीनं आपण आहे ना त्यांना सगळी काही माहिती दिली पाहिजे, तरच त्यांच्या मनामध्ये महाराजांबद्दल आवड आणि त्यांच्याबद्दलची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचते. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाण्याचा हा उत्तम मार्ग आहे की दरवर्षी आपण दिवाळीला किल्ले हे बनवलेच पाहिजे आणि गड किल्ल्यांबद्दल माहिती, महाराजांबद्दल माहिती, त्यांच्या शूरपराक्रमाबद्दल माहिती आपण ही आपल्या मुलांना दिली तर ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतात. ह्या दृष्टिकोनातून आपण आपल्या पूर्ण याच्याबद्दल माहिती आपण मुलांना दिलीच पाहिजे. आणि आमच्या अन्वीला खूप आवड आहे महाराजांच्या गोष्टींची आणि ती तानाजी जो हिंदी मूवी आहे अजय देवगणचा, त्याची तर खूप मोठी फॅन आहे. तिच्या काकांना त्यासाठी तिनं तेव्हापासून, जेव्हापासून तो मूवी आला तेव्हापासून ती तानाजीच म्हणते. तिनं काका म्हणायचं सोडूनच दिलं आणि तानाजीच म्हणते. आणि तिला सिंहगडावरती जायला आवडतं. तिनं खूप लहानपणापासून ट्रेकिंग केली आहे आणि आम्ही तिला सगळे गड किल्लेही दाखवणार आहोत की आणि असे नाहीत की गाडी थ्रू, तर तिला जिथं पॉसिबल आहे तिथं ट्रेकिंग करूनच तिला आम्ही ते गड किल्ले दाखवणार आहोत. आणि तिला अगदी आवडही आहे आपल्या महाराजांविषयी, त्यांच्या शौर्य पराक्रमांबद्दल ऐकण्याची. आणि सर्वांनाच अशी आवड असलीच पाहिजे प्रत्येक लहान मुलाला, जशी आपल्याला होती तशी त्यांनाही झालीच पाहिजे ओळख आणि आवड आणि त्यांच्याबद्दलची माहिती. याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की मला सांगा. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवानी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, जगदंब जगदंब. आणि यासाठी माझ्याही चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओचं मी स्टार्टिंग करतानाच प्रत्येकजण म्हणतं हॅलो फ्रेंड्स, गाईज, मैत्रिणींनो, मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, हे सगळं तर लोकं बोलतातच. पण मी एक शिवाजी महाराजांना प्रेरित होऊनच मी माझ्या प्रत्येक व्हिडिओची सुरुवात ही करत असते की जगदंब जगदंब. तुम्ही पाहता माझे शॉर्ट्स आणि व्हिडिओ, त्याची सुरुवातच असते की जगदंब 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 म्हणजे आई भवानी. शिवाजी महाराजही कुठलीही गोष्ट करताना त्यांच्या तोंडात नेहमी नाव असायचं जगदंब जगदंब.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरित होऊनच त्यांच्या खूप गोष्टी अशा प्रेरणा घेण्यासारख्या आहेत महाराजांच्या. जर आपण इतिहास उघडून पाहिला तर त्यांच्या गोष्टीही म्हणजे महाराजच एक प्रेरणादायी आहे, सर्वांचं प्रेरणास्थान आहे, हे काही वेगळं नाही आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आता दिवाळी सुरू झाल्यापासून ते आजपर्यंत आता आम्ही किल्ला काढणार आहोत, तुळशीचं लग्न झालं की, आणि मग पुढच्या वर्षी पुन्हा करणार आम्ही किल्ला. आमच्या अन्वीला फार दुःख होतं.
हा, पण तवर तर मी सगळे मार्किंग करून ठेवेन आणि मी मार्किंग करून त्याच जागेवरती सगळे लावन दिवे.
हां,
Technology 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 use कर.
yes, very good, very good बच्चा. पहा तिला किती आनंद आहे, खूप तिला आनंद आहे.
आणि माझ्याकडे जास्त वात नव्हती, क्योंकि मी दिवाळीपासून जळवत होती हे, तर मी पेपर घेतले आणि पेपरच धूप आणि दिव्यांमध्ये टाकून जाऊ.
आमच्या वाती संपल्या अगदी जाळून जाळून, मग तिने आता हे केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सांगण्याचं दाखवण्याचं कारण की आमच्या अन्वीला आगीबद्दल याच्याबद्दल खूप भीती आहे, पण ती महाराजांच्या किल्ल्याला असे दिवे लावताना ना तिला अजिबात भीती नाही वाटत. आणि आपण दिवाळी साजरी, आणि तुला माहिती आहे आणि आपण दिवाळी साजरी करतोच आपल्या महाराजांमुळे.
क्योंकि अगर जास्त
आपले महाराजांनी आपल्यासाठी एवढं केलेलं आहे म्हणून आपण दिवाळी सेलिब्रेशन करतो. जर महाराजांनी असे पराक्रम नसते केले आपल्या ह्यांच्यासाठी तर आपल्या स्वराज्यासाठी, हां, तर महाराजांनी जर आपल्यासाठी केलं नसतं तर आज आपण दिवाळी साजरी करू नसतो शकलो.
आणि अगर मला काही भीती वाटली तर मी सीधा त्या कांडलला असं करून टाक,
आपल्या स्वराज्य स्थापनाच आपल्या महाराजांनी केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्याच याच्यामुळे, त्यांच्या कष्टामुळे आज आपण दिवाळी साजरी करत आहोत. तर किल्ले बांधून प्रत्येकाने अशा प्रकारे प्रत्येक दिवाळीमध्ये किल्ले हे बांधलेच पाहिजे आणि त्यांच्या पराक्रमाला, त्यांच्या कष्टाला, त्यांच्या शौर्याला आपण असं हे राहिलंच पाहिजे, जागृत राहिलंच पाहिजे.
जळवायला पाहिजे.
आणि असं जागृत आपण राहिलंच पाहिजे. आपल्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे अशी शिवाजी महाराजांबद्दल, आपल्या महाराजांबद्दल माहिती ही दिलीच पाहिजे, तरच ती पुढे जाईल आणि राहील. आणि सर्वजणांना त्यांच्याबद्दल अभिमान असाच राहिला पाहिजे. जय शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा प्रकारे आज आम्ही आता मी हा ब्लॉग ही करत आहे.
अरे बापरे.
अशी छोटीशी माहिती माझ्याकडून तुम्हाला महाराजांबद्दल दिली आहे. कशी वाटली मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.